नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार कथा शृंखला जी आहे त्याच्यामध्ये आजचा बावीसाव्या दिवसाचा आपण बावीसाव्या अध्यायाचं फलश्रुती जाणून घेणार आहोत. चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, <clears throat> गोरक्षनाथांनी मीननाथांना दगडावर आपटून त्यांचं रक्तमज्जा मांस हे सगळं वेगळं करून त्यांची जी कातडी होती, त्वचा जी होती ती दोरीवर सुकू घातली होती. पुढे मच्छिंद्रनाथ येतात, विलाप करतात गोरक्षनाथांची परीक्षा बघायची म्हणून, आणि मग तिथून पुढे त्यांना मच्छिंद्रनाथांना समजतं की गोरक्षनाथ आता हे परिपूर्ण शिष्यत्वासाठी तयार आहेत आणि त्यांना ते नाथ संप्रदायाच्या पुढच्या अजून पुढची वाटचाल, पुढचे जे दीक्षा आहेत, पुढचे जे मंत्र आहेत, पुढचे जे विद्या आहेत ते त्यांना अर्पण करून पुढे सुखावतात. तर बावीसाव्याचं फलश्रुती अशी दिलेली आहे. बावीसाव्यात सोरटी ग्रामी पुत गोरक्षे मीननाथा मारुणी पुन्हा उठविला मंत्रे करुणी मच्छिंद्र मोहे करुणिया. म्हणजे बावीसाव्या अध्यायामध्ये सोरटी ग्रामामध्ये गोरक्षनाथाने मीननाथांना मारून पुन्हा संजीवनी मंत्राने उठविला त्या मच्छिंद्रनाथांचा मोह बघून. तर तरी तो अध्याय नित्य पठण करता पुत्रार्थी या पुत्रतत्वता तो होईल विद्यावंत विद्वज्जना मान्य की. म्हणजे हा ज्यांना पुत्र पुत्रप्राप्तीची खूप कामना आहे अशा लोकांनी बावीसाव्या अध्यायाचं गर्भ राहिल्यापासून जर रोज एक पाठ केला, त्याचं भारलेलं पाणी पिलं तर निश्चितच पुत्रप्राप्ती व्हायला खूप मदत मिळते. कारण आपल्याकडे आत्तापर्यंत गेल्या चोवीस वर्षामध्ये पस्तीसपेक्षा अधिक दाम्पत्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे या अध्यायाच्या फलश्रुतीने. आपल्या मागे पण एका व्हिडिओमध्ये आपण ह्याबद्दल सांगून झालेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर ह्या अध्यायाची ही फलश्रुती आहे. उद्या आपण तेविसाव्या अध्यायाची फलश्रुती जाणून घेऊया. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.